अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचा साथीदार बुच विल्मोर यांना अंतराळ स्थानकावर घेऊन जाणारे अंतराळयान हे तीन महिन्यांनंतर सुरक्षितपणे पृथ्वीवर उतरले आहे. भारतीय वेळेनुसार पहाटे साडेतीन वाजता ते आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकापासून वेगळे करण्यात आले. अमेरिकेतील न्यू मेक्सिको राज्यातील व्हाईट सँड स्पेस हार्बर येथे सकाळी साडेनऊ वाजता ते उतरले. स्टारलायनरने सकाळी सव्वा नऊ वाजता पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्याचा वेग हा ताशी दोन हजार सातशे पस्तीस किमी इतका होता. लँडिंगच्या अवघ्या तीन मिनिटांपूर्वी अंतराळयानाचे तीन पॅराशूट उघडले गेले. बोईंग कंपनीने हे स्पेसक्राफ्ट बनवले आहे. पाच जून रोजी सुनीता आणि बुच यांना I S एसमध्ये पाठवण्यात आले. ते फक्त आठ दिवसांच्या मिशनवर होते. मात्र तांत्रिक अडचणींमुळे त्यांचे परतणे हे पुढे ढकलावे लागले. आता हे यान क्रूशिवाय पृथ्वीवर परतले आहे.
NASA has decided that Butch and Suni will return with Crew nine next February.